नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी सोळाशे क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे पाच रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी सव्वीस क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी तीनशे क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल. जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी दोनशे एक्केचाळीस क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी चौदाशे सदुसष्ट क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जाते लाल तूर.